आज 12वीचा पेपर आहे. तुमची परीक्षेची तयारी कशी झाली?
परीक्षेची तयारी चांगली झालेली आहे.
पेपर कसा आहे? एक्झामची तयारी कशी केलात?
एक्झामची तयारी निरंतर वाचन करणे, प्रश्नांचे उत्तर लिहून पाहणे, रायटिंग स्किलची वगैरे प्रॅक्टिस करणे, अशी तयारी झालेली आहे.
नवीन जिल्हाधिकारी आले, त्यांनी कॉपीमुक्त अभियान राबवलेलं आहे. ते कसं वाटतं तुम्हाला? फायद्याचं आहे?
फायद्याचं आहे नक्कीच विद्यार्थ्यांसाठी, कारण पुढील भविष्यासाठी पण ते चांगलं होईल विद्यार्थ्यांच्या जीवनासाठी.
पेपर 80 मार्काचा आहे. त्याच्यापैकी तुम्ही किती सोडवणार?
60-70 मार्क अपेक्षित आहे.
इंग्रजी विषयाचा आहे. आपल्या केंद्रावर 244 परीक्षार्थी विद्यार्थी आज इंग्रजी विषयाचा पेपर देत आहेत. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आजचा हा इंग्रजी विषयाचा पेपर अगदी थोड्याच वेळात चालू होणार आहे. आम्ही विद्यार्थ्यांना आणि पालकाला एकच संदेश देतोय की भयमुक्त, कॉपीमुक्त परीक्षेचं अभियान जे आहे ते यावर्षी आम्ही राबवित आहोत आणि अशाच वातावरणात, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आजचा पेपर हा संपूर्ण घ्यावायचा आहे, असे सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. सर्व परीक्षकांना तसे सूचना दिलेल्या आहेत. केंद्रावर कोणत्याही प्रकारचा इलेक्ट्रॉनिक वस्तू, मोबाईल, हेडफोन्स, स्मार्टवॉच वगैरे अलाउड नाही आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांची झाडझडती करून त्यांना तसे परीक्षागृहामध्ये सोडण्यात आलेलं आहे. त्याचप्रकारे आज इंग्रजीचा पहिला पेपर असल्यामुळे विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, विद्यार्थ्यांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी एक पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्याचे स्वागत करण्यात आलेले आहे आणि सर्वांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे.
या ठिकाणी नवीन जिल्हाधिकारी आलेले आहेत, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कॉपीमुक्त अभियान राबवण्यात आले. त्या संदर्भात विद्यार्थ्याला खरंच फायदा होईल?
100% फायदा होईल, कारण आजच्या भविष्यातल्या आजच्या काळाची गरज आहे. कारण तुम्ही कॉपी करून किंवा कुठल्याही प्रकारचे काही गैरवापर करून कोणताही विद्यार्थी ह्या स्पर्धेत टिकणार नाही. स्पर्धेत जर टिकायचं असेल तर खरोखरच अभ्यास करावा लागेल, कारण आता प्रत्येक क्षेत्रामध्ये जे आहे ते स्पर्धा वाढलेली आहे आणि कॉपी करून हा विद्यार्थी स्पर्धेत टिकणार नाही. त्यासाठी कॉपीमुक्त परीक्षा जे घेण्याचा निर्देश आहेत तसे ठरवलेले आहे. अतिशय उज्ज्वल भविष्याकरिता विद्यार्थ्यांसाठी अतिशय फायदेशीर ठरेल.
दरवर्षीप्रमाणे चांगल्या टक्केवारीने आपला माध्यमिकचा रिझल्ट लागतो, तर यावर्षी किती टक्केवारी?
दरवर्षी ॲव्हरेज आर्ट्स आणि सायन्स दोन्ही फॅकल्टीचा निकाल हा 97-98% लागत असतो. यावर्षीसुद्धा कमीत कमी 95%च्या वर निकाल लागेल आमच्या शाळेचा, असे एक कॉन्फिडन्स आहे.
आपण एक प्राचार्य, एक संस्थाचालक म्हणून विद्यार्थ्यांना काय शुभेच्छा देऊ शकाल?
विद्यार्थ्यांना तीच शुभेच्छा. आताच तुम्हाला थोड्या वेळापूर्वी बोललो मी की विद्यार्थ्यांना कॉपीमुक्त, भयमुक्त परीक्षेपासून कसं त्यांना कॉन्फिडन्स त्यांचं वाढवायचं आणि कॉपीपासून कसं दूर ठेवायचं, ह्या गोष्टीची त्यांना आम्ही सर्वांना शुभेच्छा दिले आणि त्या प्रकारची परीक्षा होतील, पार पडतील.